स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये, नवीन अपडेटमध्ये. मित्रांनो, आज एक भव्य दिव्य असं मौजे किन्हई या ठिकाणी महाराष्ट्र केसरीचं मैदान मित्रांनो संपन्न होत आहे आणि या मैदानामध्ये अनेक रती महारथी उपस्थित झालेले आहेत. टोटल 68 गट पूर्ण झालेले आहेत आणि आता सेमीचा थरार पाहायला मिळणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून स्वर्गीय रणजित सर निंबाळकर यांचं काळीज, संतोष तोडकर यांचा सुंदर मित्रांनो कोणत्या सेमीमध्ये पाळणार, त्याचबरोबर आपला लाडका बकासूर असेल, त्याचबरोबर सुंदर बॉस असेल, हे नक्की कोणत्या सेमीमध्ये पाळणार आहे याची आपण अपडेट देणार आहे. चला तर पाहूया. तर मित्रांनो, आजच्या मैदानामध्ये सेमी क्रमांक 1मध्ये तास क्रमांक 7मध्ये स्वर्गीय रणजित सर निंबाळकर यांचा घरचा साज, संतोष तोडकर यांचा घरचा साज सुंदर आणि साई आपल्याला सेमी क्रमांक 1मध्ये तास क्रमांक 7मध्ये पाळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो. त्याचबरोबर आजच्या या मैदानामध्ये किन्हईच्या सेमी क्रमांक 6मध्ये तास क्रमांक 4मध्ये आपला लाडका 12 हिंदकेसरी बकासूर आपल्याला पाळताना पाहायला मिळणार आहे. बकासूर आणि मित्रांनो, आज तुम्हाला माहीतच असेल कोणता नदी पळाला. सेमी क्रमांक 6मध्ये तास क्रमांक 4मध्ये भोळा शंकर पाळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो. त्याचबरोबर सेमी क्रमांक 6मध्ये तास क्रमांक 5मध्ये सुंदर उर्फ बॉस आणि त्याच्यासोबत पळाला मित्रांनो, त्याच्यासोबत कोणता नदी पळाला ते आपल्याला माहीत नाही. त्यामुळं सेमी क्रमांक 6मध्ये तास क्रमांक 5मध्ये आपल्याला सुंदर बॉस पाळताना पाहायला मिळेल मित्रांनो. सुंदर बॉस आणि मिल्का ही जोडी पाळलेली मित्रांनो. तर मित्रांनो, नक्कीच बकासूर विरुद्ध सुंदर अशी काटाकीर लढत आपल्याला सेमी क्रमांक 6मध्ये पाहायला मिळणार आहे. तर या दोन्ही नंदींना आजच्या मैदानासाठी मनापासून शुभेच्छा देऊया. धन्यवाद.